2006मध्ये सिग्नल कॅम्पला महात्मा फुले झोपडपट्टी इथून आम्हाला उठवलं, या पुनर्वसन केलं आहे आमचं. तिथून तिथं उठून बसवल्याच्या नंतर आम्हाला काय तिथं रस्त्याची सोय नाही, घरं छतं गळायला लागले, शाळेची सोय नाही. तिथं म्हणतात की जा ह्याच्यामध्ये गेलो आम्ही की म्हणतात तुम्ही ह्याच्यामध्ये रस्त्याला जर विचारायला गेलो आम्ही त्या ग्रामीण पंचायतमध्ये, तिथं म्हणतात की जा तुम्ही लातूरला विचारा, लातूरच्या नगर परिषदच्या लोकांना विचारा. तिथं विचारायला गेलं तर ते म्हणतात तुम्ही ग्रामीणमध्ये आहोत. मग आम्ही ग्रामीणमध्ये आहोत का शहरीमध्ये आहे ते तुम्ही दाखवून द्या ना आम्हाला. हां, किती दिवस आम्ही इकडून इकडं इकडून इकडं टोला दिला आणि तिकडून टोला दिला की इकडून पडायचं, इकडून टोला दिला की तिकडून पडायचं, असं किती दिवस आम्ही जगायचं? 20 वर्ष झालं असं जगायला. ना धड रस्त्याची सोय, ना संडासची सोय, ना महिलाला कामाला जायची सोय, कशाची सोय नाही आहे तिथं, ना लाईटीची सोय नाही तिथं.
तुम्हाला इथून काय म्हणून उठवलं होतं, तिथं बसवलं?
आम्हाला इथून तिथं बसवलं की पुनर्वसन म्हणून उठून इथं उठवलं आम्हाला. एक अचानकच उठवलं, अचानकच झोपेत दगड घातला आमच्या.
सगळ्या सुविधा देतो म्हणून उठवलं होतं का नाही?
हां, सुविधा देतो म्हणून उठवलं, पण अचानकच दोघं पोलीस आणले, ते मिलिटरीचे मागवले, सगळे मागवल्याच्या नंतर आम्हाला भिवून उठवलं. ते पोलिसच बघून आम्ही गोरगरीब उठलो. उठा म्हणले की झालं, उठलो आम्ही. घातलं त्या डंपरमध्ये, तिथं द्या असं ह्याच्यात टाकलं की आम्हाला मसन
ना हे काही राहत आहे इथं आल्याशिवाय कामाला नाही, तिकडं कामं नाही तर धंदे नाहीत. हा पुन्हा काय आहे, आता चिखलात चलाई ना, लेकरावाला चलाई ना, बाळाला चलाई ना, रोड नाही, काही नाही. आ बघा, आमची सोय तुम्ही करावं लागला आणि हाती धरावं लागेल.
काय अडचण आहे तुम्हाला?
सध्या रोडाची, घराची बदबदा घरं गळले तर घराची लालच्या गरिबाला लावले, बदबदा घरं गळलाले. हा भरटांबे तिथं होतो, इथं धुण्या भांड्याला जाऊन पोटाला लेकरा बाळाला खाऊ घालत होते. आता का खाऊ घालावं सांगा? लाईट नाही, लाईटीची सोय नाही. ज्या वेळेस घरं बांधले त्यावेळेस ज्याच्या नावावर घर बांधले त्याच्या नावावर त्या घरात लाईट बोर्ड येईल, तुम्हाला एक रुपया भरता येणार नाही.
तुमचा जे रस्ता आहे ते बंद केला, बंद का बरं केला? रस्ता जे बंद केला पलीकडला आणि इकडून तुम्हाला रस्ता नाही जायला, कधी बंद केला?
आश्रमच्या लोकांना रस्ता बंद केलाय, रस्ता देखील चालू नाही. लेकरं बदाबद त्या वड्यात पडलेले आहेत. बघा, आमची सोय करा.
कोण कोण मेलं तिथं वड्यात?
दादासाहेब मेले, घोडके, घोडकेत होत का नाव घोडके. पुन्हा आज दुसरे लेकर वाहून गेले पार त्या खाली ह्याच्या पास्तोर, ती कशाहून लेकरावाला काढले, त्या दुसऱ्या शेजाऱ्या पाजाऱ्या लोकारावाला वडवडू काढल्यात. हा
ही तुमची 10 बाय 10ची झोपडी कायम करून घ्या. परंतु आमच्या इथल्या लोकांची अशी अडचण होती. हा आमच्या इथला आमचा इथला समाज हा मागासवर्गीय आहे, शिक्षण नाही, रोजगार नीट नाही, त्यामुळे यांना काय शिक्षण नसल्यामुळे काही जणांनी कागद केले, काही जणांनी केले नाहीत. परंतु आमच्या इथल्या लोकांना लाईट मीटर होते, टॅक्स पावत्या होत्या, सर्व सर्व सुविधा होत्या. जो कोणी नेता यायचा तुम्हाला कायम करून देतो म्हणायचा आणि कायम केलेली असताना झोपडपट्टीच्या बाजूने सर्व कागद असताना रातोरात झोपडपट्टी आरवी गायरानमध्ये टाकण्यात आली. आरवी गायरान त्या ठिकाणी 3 मसनवाटे आहेत, शुद्ध भाषेत सांगतो 3 मसनवाटे आहेत. एक लिंगायत मसनवाटा आहे, दुसरा ख्रिश्चन मसनवाटा आहे आणि तिसरा दहन मसनवाटा आहे. तर एक दहन मसनवाट्यावरच आमच्या लोकांचा पसारा नेऊन टाकला तिथं आणि त्या मसनवाट्यावरच घरं तोडकी मोडकी घरं बांधून दिली, जेणे की जवळपास 450 ते 500 कुटुंब होती. त्यांचं स्थलांतर आरवी गायरान या ठिकाणी करण्यात आलं. मग काही लोक म्हणले की आम्हाला म्हाडामध्ये जायचे, काही म्हाडामध्ये गेले, काही कॉयलनगरला गेले. परंतु जे लोक आरवी गायरानमध्ये आजच्या तारखेमध्ये आहेत तिथं गेल्यापासून शिक्षणाचं वाटोळं झालं, रोजगाराचं वाटोळं झालं. आजही आमच्या महिला उघड्यावर जातात. गेली 17 ते 20 वर्ष झालं महिलांना संडाची शौचालयाची सोय नाही. स्वच्छ भारत फक्त नावाला आहे.
तुम्हाला घरं बांधून दिले होते, ते काय परिस्थितीमध्ये आहेत आता घरं?
आजची परिस्थिती अशी आहे तिथल्या घरांची की घरांचे छत पडले होते, घरं बांधल्या बांधल्या आणि पडल्यानंतर त्याची डागडुजी केली, त्याला परत चिरा पडलेल्या आहेत. जवळपास तिथं 15 ते 20 फूट काळे रान आहे, आरवी गायरान आहे, तिथं साप निघतात. जवळपास तिथं एक कुष्ठरोगी माणूस साप चावून वारला. त्याचबरोबर लेकरांच्या शाळेमध्ये विद्यार्थी आणण्या जाण्यासाठी त्या पुलावरून संजय गोडके नावाचा एक व्यक्ती, आमचा मावस भाऊच होता, तो वाहून गेला. केवळ ह्या महापालिका नगरपालिकेतून लातूर शहरापासून आरवी गायरान 7 ते 8 किलोमीटर अंतरावर नेण्यात आलं, परंतु मेन रस्त्यापासूनही 3 किलोमीटरमध्ये आहे, 2 ते 3 किलोमीटर. तर त्याला जायला जो रस्ता होता मेन रस्ता, तो रस्ता वृद्धाश्रम आश्रम त्यांनी तो बंद केलेला आहे. त्या रस्त्यावरूनच तिथल्या लोकांचं येणं जाणं होतं. आज आमच्या महिला असतील, पुरुष असतील, त्यांना शहरामध्येच व्यवसाय करण्यासाठी यावं लागतं. कोणाचा हातगाडा आहे, कोणाचा ऑटो आहे, कोण धुनी भांडी करायला येते, कोण मोलमजुरी करायला येते. रात्री अपरात्री येतात, परंतु त्यांना रस्ता कसलाच मध्ये जाण्यासाठी नाही. वाकड्या तिकड्या स्वरूपासनं जवळपास 1-1.5 किलोमीटर वळून जावं लागतंय. जाणून बुजून लोकांच्या समस्या वाढवण्याचं काम प्रशासन करत आहे. आणि
छत गळालेत, रस्ता नीट नाही आम्हाला जाय यायला, अंधार आहे नुसता, जाता येता रस्त्यात जा येत नाही येत नाही. लेकरू माझं कळकळीने बसलं इनं तिने का 3 दिवस उपासानं बसलंय बिना आणा पाण्याचं. त्याचं लेकरू लहान आहे, त्या लेकराची तरी किव करा जरा. माझ्या लेकराचं बघा, लेकरू आहे बारीक, लेकरू माझं रडतंय सारखं बापासाठी. 3 दिवस झाले लेकरू माझं इथं आहे बिगर आणा पाण्याचं. हां, जरा लेकराची तरी किव करावलीशी बघा. लेकराला माझ्या कुठवर इथंच बसवायचं. हां, माझ्या लेकराची अडचण म्हणून बसलेला आहे.
घराची अडचण आहे, नाल्या नाही तर रोडा नाही तर लाईटी नाही तर म्हणून लेख.
नगरपालिकेचे कर्मचारी, आयुक्त साहेब, कलेक्टर साहेब सगळेजण येऊन आम्हाला सांगितलं, ठीक आहे, मान्य केलो आम्ही. हो बाबा द्यायले तर आम्ही उठायची तयारी केली. आम्ही उठायची तयारी केल्याच्यानंतर इथून आम्हाला नेले MIT college Ambajogai road येथील गायरान झोपडपट्टी अशा समसाम भूमीमध्ये आम्हाला टाकलं की सिटीतली झोपडपट्टी उचलून आमची नेऊन आम्हाला गायरानमध्ये जंगलात वाघासारखं सिंहासारखं आम्हाला कैद करून एवढ्या गोरगरीब करून धुणे भांडे करत का असताना, मोलमजुरी करून खात असताना हे सगळं महानगरपालिकेनं आमच्या घरावर सगळं पाणी फिरवलं. आम्ही गोरगरीब जगायचं कसं? आज या नगरपालिकेला आलं की म्हणतात ह्या साहेबाकडे जावा, उद्या आम्ही कलेक्टर.
सध्या तुम्हाला काय अडचण आहे?
सध्या आमची का बायाची संडासाची सोय नाही, एकतर लेकरावाची शाळेची नुकसान झाली, आमच्या बाया लेकरावाची शाळेची सोय एकतर आणि रोडांची परिस्थिती एकतर मच्छर चावतात आमच्या इकडं सर, लाईटीची व्यवस्था बरोबर नाही सर. हां, मीटर घ्यायला गेलं ती मीटर आम्हाला दिना गेलेत, ती म्हणतात ग्रामपंचायतमध्ये जावा, एक जण म्हणते नगरपालिकेला जावा. आम्ही रडत रडत कुठं जायचं, आमचा सहारा कुठं आहे सांगा? आम्ही कुणाला सहारा मागायचा सांगा साहेब? आम्ही देवाला सहारा मागाव तर देव बी आमची मदत करना गेलाय. मग आम्ही महानगरपालिकेला गेलो तर हे आम्हाला जाळून मारायचा प्रयत्न केलाय, जाळून. ही महानगरपालिके एवढी गरिबी बिकिष्टी परिस्थिती आहे, लेकरा जर दुर्डीमध्ये खायला भाकर नाही साहेब आमच्याकडं. हां, एवढी परिस्थिती आमची अवघड आहे.